मला असं वाटतं की कुठलीही स्त्री जेव्हा एखादी वेगळी भूमिका घेऊन काम करायला पुढे येते, तिच्यावर जेव्हा अशी दगडं फेकली जातात, तीही समस्त स्त्री जातीला एक निरोप असतो तो की तुम्ही तुमच्या लिमिटमध्ये राहून काम करा. टीका टिप्पणी होत होती पण हमले असे नाही झाले. आज अचानक का हमले होत आहेत म्हणजे कुठेतरी स्वतःचं निसटतंय हे जर लक्षात येतं, त्यामुळे समोरचे ते प्रयत्न करत असेल असं मला वाटतंय. म्हणून लोकांनी पण विचार करावा की ठीक आहे, तुमचा माझा विरोध असेल तर तुम्ही तो माझ्यासमोर येऊन बोला, पण असं सगळं करणं हे फार केविलवाणा प्रयत्न आहे आणि मी काय त्याला घाबरणारी नाही आहे. दोन्ही उमेदवारांनी घेतले धास्ती असं मला वाटतं आणि त्या हिशोबाने त्यांचं काम मला दिसत नाही आहे. हे जे सगळं चाललं आहे हे फार चुकीचं आहे. तुम्ही कॅन्डिडेट, तुम्ही ते कंटेस्ट करायला पाहिजे, पण ते होत नाही. आणि आता जे सगळं वातावरण मतदारसंघात बनलं आहे तर निश्चितच आपण हारतोय म्हटल्यानंतर काहीतरी रडीचा डाव खेळावा.
शिर्डी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून आता तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीचा प्रचार देखील अंतिम टप्प्यात आलेला आहे. अवघ्या 2 दिवसावरती आता प्रचार तोफा थंडावतील आणि 13 मे रोजी मतदान प्रक्रिया देखील पार पडेल. तत्पूर्वी वंचितच्या उमेदवारांनी या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये चांगलीच आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. वंचितच्या अधिकृत उमेदवार Utkarsha Rupwate ह्या आपल्यासोबत आहेत. ताईंना आपण विचारूयात की कशा पद्धतीने प्रचार चालू आहे. ताई, प्रचार चालू आहे, अवघ्या 2 दिवसावरती आता प्रचार तोफा थंडावतील, कसं प्रचाराला प्रतिसाद मिळाला?
अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या ज्या गावांमध्ये आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय तिथे लोकं उत्स्फूर्ततेने स्वागत करत आहे आणि आम्ही पोचायच्या आधीच आमचं इलेक्शनची प्लॅनिंग तिथे सुरू आहे. हे फारच सकारात्मक होतं आणि सगळ्या समाजाचे लोक ह्या उमेदवारीमुळे एका नया वेगळ्या जोशनी ह्या सगळ्या इलेक्शनकडे बघत आहेत. आधीचे उमेदवार जे होते त्यांच्याकडे बळच कोणाला तरी मतदान करायचा हा जो एक विषय होता, त्याच्याला एक चांगला ऑप्शन मिळाल्यामुळे लोक खूप पॉझिटिव्हली या गोष्टीकडे बघत आहेत.
ताई, राजकारण जसजसं आता निवडणुका जवळ येत आहे, ते मतदान प्रक्रिया जवळ येते, तसं तसं राजकारण तापतं आहे. काही दिवसांपूर्वी आपल्या वाहनावरती ताफ्यावरती हल्ला झाला होता. कसं पाहता या राजकीय परिस्थितीकडे?
मी आधी पण म्हटलेलं आहे की अतिशय दुर्दैवी आहे आणि आपण जिल्ह्याला अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिलेलं आहे. त्या जिल्ह्यामध्ये एखादी तरुण महिला जर राजकीय काही भूमिका घेऊन काम करू इच्छिते आणि तिच्यावर असं दगडफेक वगैरे होणार असेल, तो खरं तर प्राणघातक होता. जर तो आला असता दगड आतमध्ये तर नक्कीच त्रास झाला असता. पण त्याविषयी कुठल्याही मोठ्या राजकीय नेत्यांनी किंवा जे स्वतःला लीडर्स आहेत सगळे आपल्या जिल्ह्याचे किंवा महिला लीडर्स आहेत जिल्ह्याच्या, कोणी साधं निषेधही व्यक्त केला नाही. मग ह्याचं कारण काय असू शकतं? मला असं वाटतं की कुठलीही स्त्री जेव्हा एखादी वेगळी भूमिका घेऊन काम करायला पुढे येते, तिच्यावर जेव्हा अशी दगडं फेकली जातात, तीही समस्त स्त्री जातीला एक निरोप असतो तो की तुम्ही तुमच्या लिमिटमध्ये राहून काम करा. आणि आपण आज एक 2024मध्ये आहोत आणि अशा जर घटना घडत असतील, पॉलिटिकल ॲक्टिव्हिस्टवरती घडत असतील, तर ते अतिशय निराशाजनक आहे. पण मी एवढंच सांगेन की मी 20-25 वर्ष आता काम केलेलं आहे आणि त्या काम करत असताना जेव्हा आम्ही वेगवेगळ्या राजकीय भूमिका मांडत होतो तेव्हा कधीच असं काही प्रॉब्लेम झाला नाही किंवा टीका टिप्पणी होत होती, पण हमले असे नाही झाले. आज अचानक का हमले होत आहेत म्हणजे कुठेतरी स्वतःचं निसटतंय हे जर लक्षात येतं, त्यामुळे समोरचे ते प्रयत्न करत असेल असं मला वाटतंय.
ताई, एकीकडं महिलांचे मतदानासाठी फिरले जात आहे, महिलांचे मतदान हवं आहे, मात्र महिला उमेदवार उभ्या राहिल्या तर सामदाम दंडभेदचा कुठंतरी वापर केला जातो असं वाटतंय का?
कसं असतं ना, <clears throat> नेहमीच महिलांना एक अबला, सगळ्यांची ऐकणारी किंवा ती तिचे डिसिजन्स घेऊ शकत नाही, ती निर्णय घेऊ शकत नाही असं समजलं जातं. पण काही स्त्रिया आमच्यासारख्या आहेत किंवा मोठ्या प्रमाणात स्त्रिया आमच्यासारख्या आहेत की ज्या स्वतः काहीतरी करू इच्छितात. तर त्या हिशोबाने जर आम्ही करत आहोत तर समाज म्हणून तुम्ही आमच्यासोबत राहिलं पाहिजे. राजकीयदृष्ट्या तुम्ही जरूर वेगवेगळ्या भूमिका घ्या, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. माझं समस्त स्त्री वोटर्सना तर हे अपील राहील की हा जो एक सगळा प्रकार आहे हा फक्त उत्कर्षावरतीचा हमला नाही आहे. उद्या एखादी दुसरी महिला जेव्हा काम करेल तिच्यावरही तो हमला आहे, त्या विचारावर तो हमला आहे. त्यामुळे आपण आता डोळसपणे विचार करायला पाहिजे की निम्म्या महिला या मतदार निम्म्या मतदार या महिला आहेत, तर जर तुमच्या एखाद्या भगिनीवर हे होत असेल तर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि खरं तर 75 वर्ष झाली आहेत आपल्या स्वातंत्र्य मिळून, पण नगर जिल्ह्यात एकाही पक्षाने कधीच महिलेला उमेदवारी दिलेली नाही आहे लोकसभेला. हे सर्वप्रथम घडलं, हेही ऐतिहासिक आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी बघता मला वाटतं महिला मतदार सुज्ञ आहेत, त्यांनाही कळतं की आपले प्रश्न कोण मांडू शकतं, काम करू शकतं, त्या हिशोबाने त्या मतदान करतील.
म्हणजे एकंदरीत हे जे सध्या वातावरण चाललेलं आहे तर याच्यावरून असं वाटतंय का राजकीय किंवा राजकारणाची पातळी घसरत चालली वगैरे?
नक्कीच असं वाटतंय, कारण तो जो दगडफेक झाली त्याच्यानंतर काल चाकूरमध्ये माझे पोस्टर्स फाडले गेले, त्या पोस्टर्सवरती बाळासाहेब आंबेडकरांचाही फोटो होता. म्हणून लोकांनी पण विचार करावा की ठीक आहे, तुमचा माझा विरोध असेल तर तुम्ही तो माझ्यासमोर येऊन बोला, पण असं सगळं करणं हे फार केविलवाणा प्रयत्न आहे आणि मी काय त्याला घाबरणारी नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जे वाटत होतं की बहुतेक असं केल्याने घरी बसेल किंवा थांबून गेल, असं नाही. उलट आमची टीम आता दुगण्या स्पीडनी काम करत आहे.
एकीकडं शिर्डी हे शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जात होता, दोन्ही आजी माजींनी ती दुरंगी लढत केली होती, मात्र वंचितच्या एंट्रीने जी तिरंगी लढत झाली त्यामुळे कुठेतरी धास्ती घेतली आहे विरोधकांनी.
दोन्ही उमेदवारांनी घेतले धास्ती असं मला वाटतं आणि त्या हिशोबाने त्यांचं काम मला दिसत नाही आहे. ते कोणावर तरी अवलंबून राहून काम करतात. जेव्हा नेते मंडळी आपल्या जिल्ह्यात नक्कीच मोठे आहेत, आदरणीय आहेत, त्याच्याबद्दल काही दुमत नाही, पण तुम्ही कॅन्डिडेट आहात, तुम्ही फॉरफ्रंटला हवे त्या सगळ्या प्रश्नाच्या, पण तसं होताना दिसत नाही. आयजीच्या जीवावर बायजी उदार हे जे सगळं चाललंय हे फार चुकीचं आहे. तुम्ही कॅन्डिडेट, तुम्ही ते कंटेस्ट करायला पाहिजे, पण ते होत नाही. आणि आता जे सगळं वातावरण मतदारसंघात बनलं आहे तर निश्चितच आपण हारतोय म्हटल्यानंतर काहीतरी रडीचा डाव खेळावा. आणि दोन्ही शिवसेना, आता दोन्ही शिवसेना जर म्हटलं तरी ते पक्ष जे आहेत ते ठीक आहे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी, पण कॅन्डिडेट्स डे वनपासून आम्ही म्हणतो की चुकीचे कॅन्डिडेट दिलेले आहेत. त्या दोन्ही कॅन्डिडेट्सला ॲक्च्युली भाजपचेच लोक आहेत ते. सदाशिव लोखंडे साहेब तर स्वतः भाजपमधून पुन्हा सेनेमध्ये आले, भाऊसाहेब वाकचौरेंचं पण तीच जर्नी राहिलेली आहे. आणि संविधान वाचवण्याची जी लढाई महाविकास आघाडी म्हणतंय, ते संविधान वाचवण्याच्या लढाई म्हणजे तो कॅन्डिडेट तुम्ही जो दिला आहे तो खरंच त्या बाजूनी आहे का वैचारिकदृष्ट्या? मोहन भागवतांसोबत ते त्यांचे फोटो आहेत, भाजपमध्ये ते स्वतः जाऊन आलेले आहेत. 2019ची निवडणूक ही त्यांनी जेव्हा लढवली तेव्हा काँग्रेस महाविकास आघाडी नव्हती, पण आघाडी आणि युती म्हणून लढवत असताना हे तिसऱ्या नंबरला होते. मग तेव्हा ते बी टाईम नाही ठरले किंवा त्यांच्यावर टीका नाही झाली. आज जी टीका आमच्यावर होते ती कशासाठी होते हा पण एक प्रश्न आहे ना. मग आम्ही जर स्ट्रॉंगली उभे राहत असू, आम्ही जर विनिंग पोझिशनमध्ये जात असू तर ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे मला वाटतं कुठेतरी त्यांनी आता ग्रेसफुली.
एकीकडे आता दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी दिग्गजांना आता मैदानात उतरावं लागते, मात्र दिग्गज येता येतं तरी देखील मतदारसंघामध्ये जे दोन्ही उमेदवार आहेत त्यांच्याविषयी नाराजी जी आहे ती आजही कायम येतं. एकांना तर जे विद्यमान खासदार आहेत त्यांची तर म्हणजे दिसतच नाही अशी टीका टिप्पणी, आणि दुसऱ्यांकडं तर पक्ष बदलले आहेत अशा प्रकारची टीका होती. मग दोन्ही उमेदवारांसाठी तगडे उमेदवार नेते येत आहेत, मात्र फायदा खाली होताना दिसत नाही आहे.
निश्चितच उलट आता तगड्या नेत्यांनी विचार करावा आणि त्यांनी बाकी मतदारसंघामध्ये जास्त वेळ द्यावा, कारण इथे येऊन काही फायदा होणार नाही आहे. कॅन्डिडेट्सच मुळे चुकलेले आहेत आणि जनता पण बघते की एक खासदार असतो, काम पण खास केलं पाहिजे, पण त्या पद्धतीचं काम झालेलं नाही, त्यामुळे बदल हवा आहे. आणि तेच तेच लोकं तुम्ही ह्या पक्षातून त्या पक्षातून उभे करणार असाल तर जनता एवढी मूर्ख नाही आहे, ते सुज्ञ आहेत, त्यांनाही कळतं की कोण काम करू शकतं. त्यामुळे दिग्गज नेत्यांच्या येणार ते स्वागतच आहे सगळ्यांचं, पण त्यांनी काही फरक पडत असेल वाटत नाही. आज आता आलेत, उद्या साहेब परत दौऱ्याला निघाले की त्यांना काळ्या झेंडे, कित्येक गावामध्ये लोखंडे साहेबांना उतरूही दिलं नाही गाडीच्या खाली, कित्येक वाकचौरे साहेबांच्या स्वतःच्या पक्षाच्या बैठकांमध्ये चप्पल फेकली गेली. म्हणजे हा जो सगळा प्रकार आहे आणि त्याच्या तुलनेमध्ये प्रत्येक गावामध्ये जेव्हा मी जाते सगळ्या जाती समूहांची लोकं जी जमून स्वागत करतायत, फटाके फोडतायत, असं स्वागत होतं जसं की आम्ही इलेक्शन जिंकून आलोय. आम्ही अति आत्मविश्वास नाही आहे, पण आम्ही जी गणितं जोडतोय ती मला जोडताना दिसत आहेत.
एकीकडं दोन्ही उमेदवारांच्या कामावरती जनता प्रचंड नाराज आहेत, सांगतायत की खासदारांची कामच नाही आहेत आणि एकीकडे ते विकासाच्या कामांवरती मतं मागतायत, कुठेतरी विरोधाभास जाणवतोय.
निश्चितच, म्हणजे मोदीजींचं जे एक आता सध्याचं टॅगलाईन आहे, आधी जुमलेबाजी केलं तर नवीन जुमला आहे गॅरंटी, मोदी की गॅरंटी. आता सदाशिव लोखंडे साहेबांची गॅरंटी कोण घेऊ शकणार हे तुम्हीच विचार करून सांगा. म्हणजे मोदींना मत द्यायचं म्हणून त्यांना द्यायचं तर त्यांची गॅरंटी कोणीच घेऊ शकत नाही. राहिला विषय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांचा, तर एकूणच ते त्यांचं वय वगैरे सगळं बघता, पर्सनल टीका टिप्पणी मी करणार नाही, तुम्ही सगळे बघत आहात, त्यांना ते झेपत नाही आहे, त्यामुळे त्यांची वॉरंटी संपली. असं एक साधारण मतदारसंघात एक तर एकाची गॅरंटी नाही एकाची वॉरंटी नाही असा जो एक आहे त्याच्यामध्ये लाभ नक्कीच आम्हाला होणार आहे. पण ही जी लढाई आहे ती आपण मुद्द्यांवर लढली पाहिजे. मी पहिल्या दिवसापासून म्हणते की तुम्ही विकासाचे मुद्दे मांडा. मी माझ्या घोषणापत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये पण मी काय करू शकते की माझ्या डोक्यात काय कल्पना आहे मतदारसंघामध्ये, शेती असो, महिला असो, युवक असो, मूलभूत सुविधा असो, ह्या सगळ्यांबद्दल मी त्याच्यात मांडलेलं आहे. त्यांच्याकडून काय आलं आहे का त्याच्याबद्दल उत्तर मी त्यांना ओपन चॅलेंज पण दिलं होतं दोघांना की साहेब आपण आपण तिघंही बसूया, मी लहान आहे तुमच्यापेक्षा, मी शिकीन ना काहीतरी तुमच्याकडून, तुम्ही एवढे टर्म्स आमदार खासदार राहिलेले लोक आहात. पण त्याचं काही झालं नाही आणि त्याच्या पुढच्याच दिवशी डायरेक्ट दगडच आला समोरून. त्याच्यामुळे मला वाटत नाही ते इलेक्शन फायटिंग मोडमध्ये आहेत. तुम्ही आजही बघाल तर जो दौरा आमचा सुरू आहे, आम्ही या श्रीरामपूरमध्ये आहोत आणि 42 डिग्री टेम्परेचरमध्ये कार्यकर्ते दुपारी 2-2 वाजता पण गल्ली गल्ली फिरतायत. ते ह्यासाठी कारण आम्हाला लोकांचा रिस्पॉन्स आहे आणि आम्ही आघाडी घेऊन काम करत असू तर असा सगळा माहोल जो आहे तो एकदम पॉझिटिव्ह आहे.
आजी माजींविरोधात असलेली नाराजी, एकंदरीत वंचित हा एक तिसरा चांगला पर्याय मतदारांना मिळाला आहे, तर काय वाटतं की बदल होईल शिर्डी साईनगरीमध्ये?
100% बदल होईल असा मला विश्वास आहे. साईबाबांनी सांगितलं आहे श्रद्धा सबुरी, त्या श्रद्धा आणि सबुरी, पूर्ण श्रद्धेने आणि सबुरीने आम्ही काम करत आहोत. मी तर 15 वर्ष काम केलेलं आहे आणि आत्ताही जे कार्यकर्ते सगळे भिडले आहेत अक्षरशः, ते त्याच मूलमंत्राला घेऊन भिडले आहेत आणि आम्ही खूप मेहनत घेतो आहे. वेळ कमी मिळाला आहे, यंत्रणा आमच्याकडे तशी नाही आहे, पण जे कार्यकर्ते आहेत ते फार ताकदीचे आहेत, त्यामुळे त्या पद्धतीने आम्ही पोहोचायचा प्रयत्न करतो आहे. एवढीच एक अपील मला सगळ्या मतदारांनाही राहील की मला वेळ खूप कमी मिळाला आहे, तर अशी अपेक्षा प्रत्येकाची आहे की मी त्यांच्या गावी जावं, भेटावं, पण तसं होणं शक्य नाही आहे, कारण आता एक दोन अर्धा दिवस राहिला उद्याचा फक्त. तर एवढं जे आम्ही केलं आहे ते तुम्ही सगळं लक्षात घ्या आणि एक संधी आम्हाला एक युवक म्हणून, एक महिला म्हणून मागत आहे, तुमच्या प्रश्नांवर लढण्यासाठीची संधी मागत आहे, तेवढी संधी द्या.
आता शेवटचा प्रश्न की एकंदरीत तिसऱ्या टप्प्यापर्यंत मतदान प्रक्रिया झाल्या तर 50 ते 60% असं मतदान होतं आहे, तर एक लोकशाहीचं स्तंभ हा भक्कम राहावा यासाठी नागरिकांना, मतदारांना काय आवाहन करणार?
जास्तीत जास्त प्रमाणात आपण मतदान करायला बाहेर निघालं पाहिजे आणि हे ह्यासाठी कारण आपण सगळे नागरिक आहात आणि नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे, ती हक्क तर आहेच पण ती जबाबदारी जास्त आहे, कारण आपले पुढचे 5 वर्ष कसे जाणार आहेत हे सगळे निवडून गेलेले लोक ठरवणार आहेत. तर त्याच्यामध्ये तुमचा एक हक्काचा म्हणणं तुमचं असलं पाहिजे, म्हणून तुम्ही सगळ्यांनी मतदान करण्यासाठी बाहेर आलं पाहिजे. निश्चित आज ह्यावेळेस आता ऊन खूप जास्त आहे, आम्ही सगळ्यांना आवाहन करत आहोत की सकाळी 10-11च्या आधीच वोटिंगसाठी बाहेर पडावं. पण माझा अंदाज असा आहे, विशेषतः शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आधीच्या टक्केवारीपेक्षा जास्त मतदान यावेळेस होईल. त्याचं कारण हे आहे, विशेषतः समाजाला जर आपण बघितलं तर बौद्ध समाजामध्ये प्रचंड नाराजी होती की आपल्या समाजाला प्रतिनिधित्व मिळत नाही. आज मी जेव्हा प्रत्येक वाड्यात पोचत आहे, वस्तीत पोचत आहे, तेव्हा त्यांचं म्हणणं आहे की आम्ही 100% करणार, आम्ही आमच्यासोबत इतर समाजालाही घेऊन मतदान करणार. म्हणून मला अशी अपेक्षा आहे, महिलांचा जो प्रतिसाद आहे, युवकांचा, फर्स्ट टाईम वोटर्स येऊन येऊन सांगतात ताई पहिलं मत तुम्हाला, ही जी एक्साइटमेंट आहे ती बघता मला असं वाटतं की यावेळेस मतदानाचा टक्का निश्चित वाढेल, तो वंचितमुळे वाढेल आणि आमच्या पारड्यात ते मतं पडतील.
नक्कीच ताई, आपण पाहू शकतात की आजी माजींकडून केवळ कुरघोड्या केल्या जात आहेत, मात्र विकासाच्या मुद्द्यांवरती ही निवडणूक लढवली पाहिजे असा ठाम विश्वास Utkarsha Rupwate या व्यक्त करता येतं. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश रासकरसोबत मी प्रवीण सुरवसे, letsupp marathi, Ahmednagar.